परळीपासून तर समस्त बीड जिल्ह्यात गेल्या दहा वर्षापासून ज्याच्या दहशतीने सामान्य जनतेचा थरकाप उडायचा, अक्षरशः थरकाप, ज्या दहशतीच्या बळावर आणि धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या आशीर्वादाने वाल्मिककराड बिनबोभाटपणे बिनदिक्कतपणे बीड जिल्ह्यात दहशत पसरवत होता, तो वाल्मिककराड स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता अडकला आहे आणि त्याला आता फाशीचीच शिक्षा होणार. आणि काय म्हणे, सध्या कारागृहात तो जेलरच्या धाकात वावरत असेल. सिनेमातल्या कैद्याप्रमाणे तो ॲल्युमिनियमच्या चपट्या आणि काळपट पडलेल्या ताटात मिळेल ते जेवण करत असेल. झोपायला जमीन आणि त्याला पांघरायला फक्त आकाश. डासांच्या झुंडी त्याच्या शरीराला आपल्या काट्याने दररोज शेकडो भोकं पाडून ते डास त्याचं रक्त पीत असतील. घरी, स्वतःच्या घरी हायफाय कमोडवर प्रातःविधी करणारा कराड इतर कैद्यांसारखा आता मात्र जेलमध्ये रांगेत लागून आपला नंबर लावत असेल. आणि अतिशय तणावात त्याला कारागृहात एक एक रात्र किती कठीण जात असेल. एक एक रात्र त्या जेलमध्ये, त्या कारागृहात काढणं त्याला किती कठीण झालं असेल. वा, अशा आनंदात जर तुम्ही असाल तर तो तुमचा अंधविश्वास आहे, लक्षात घ्या. जरा शांत व्हा, झोपेतून जागे व्हा. तुमच्यावर कधी काळी वाल्मिक कराडने अन्याय अत्याचार जर का केले असेल तर तुम्ही आता वाल्मिककराड कारागृहात आहे, तो दुःखात आहे, तो तणावात आहे म्हणून आनंदाने आपले तोंड आरशात बघू नका. मित्र हो, वाल्मिककराड अजिबातही तुम्ही समजता त्या पद्धतीने कारागृहात कोणत्याही दुःखात किंवा पश्चातापात नाही. तो पश्चातापात का नाही, तो दुःखात का नाही, तो नेमके आपले दिवस कारागृहात कसे काढतो आहे ते बघण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता मित्र हो शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. मित्र हो, आज या बातमीत तुम्ही ऐकाल ते नवल असणार आहे. लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका. पापाची शिक्षा पाप्याला मिळते वगैरे असं काही नसतं, लक्षात घ्या. तुमच्याकडे फक्त शारीरिक शक्ती असून चालत नाही, आणखी एक वेगळी शक्ती आणि ताकद देखील तुमच्याकडे असावी लागते.
वाल्मिककराड अगदी आरामात कारागृहात राहतो, हे लक्षात घ्या. सकाळी आपल्या आवडीचा ताजा लज्जतदार नाश्ता वाल्मिक कराडला मिळतो. दुपारी चवीनुसार मिष्टान्न खातो. सोबत दिवसभर पाहिजे तेव्हा चहा, कॉफी, ब्रेड, बिस्किट, सँडविच पासून सर्व काही वाल्मिककराड कारागृहात खातो. एवढंच नाही मित्र, ऐका, सायंकाळी मटन, चिकन, खूर, कलेजी, गरम तवा रोटी, तंदुरी, रुमाली नान, चपाती, भाकरी, पापड, लोणचं, कोशिंबिरी, दही, सलाद, ज्या दिवशी जे त्याला हवं आहे ते सर्व त्याला मिळतं. रात्री झोपायला पलंग, मऊ गादी, मखमली उशी, पांघरायला स्वच्छ चादरी, ब्लँकेट, सर्व काही क्षणात त्याला कारागृहात उपलब्ध होतं. आणि हो, मनोरंजनासाठी आयफोन, खटला कारागृहातून मॅनेज करण्यासाठी एक वेगळा फोन, वेगळा नंबर, वकिलांसोबत बोलण्यासाठी एक वेगळा फोन, घरी संपर्क करण्यासाठी वेगळा फोन नंबर. मित्र हो, अजिबात आश्चर्य वाटू देऊ नका, नवल तर अजिबात वाटू देऊ नका, चकित बिलकुल होऊ नका. कदाचित कारागृहात घरच्यापेक्षा जास्त सेवा जास्त सेवा होऊ शकते. कारागृहात lavishlife फक्त एकटा वाल्मिक कराडच या देशात जगत नाही, तर अनेक आरोपी अशा प्रकारे चांगले दिवस कारागृहात दररोज अनुभवतात. मित्र हो, आता लक्ष द्या, फक्त तुमच्याकडे लागतो त्याचं नाव आहे पैसा. ये पैसा सिर्फ बोलता नहीं है गुरु, पैसा नाचता है और गैरों को नचाता भी है. एका साध्या सिक्युरिटी गार्ड पासून तर मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांचा लगाम पैशाच्या हातात असतो, लक्षात घ्या. स्वतःला इमानदार म्हणून घेणाऱ्या चांगल्या चांगल्या प्रामाणिक अधिकाऱ्यांची झोप उडवतो, त्याचं नाव आहे पैसा. वाल्मिककराड जवळ फक्त मित्र हो पैसाच नाही, तर एक लक्षात घ्या, सत्ता देखील आहे. ती कशी आहे बघा. अर्थात इतकी वर्ष बीड विभागातील, बीड जिल्ह्यातील अनेक अधिकाऱ्यांनी वाल्मिकच्या पैशाचा, रुपयांचा आनंद घेऊन अनेक निरपराध लोकांना कारागृहात पाठवलं असणार, यात शंका नाही. त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी तो वाल्मिककडून मिळवलेला पैसा आणि वाल्मिकने त्यांच्यावर केलेले अनंत उपकार अधिकारी एवढ्या लवकर कसे विसरतील मित्र हो. एवढंच नाही तर पाप करता करता अनेक गुंड त्याच वेळी काही प्रमाणात पुण्य देखील करत असतात, हे लक्षात घ्या. अनेक संस्था देणग्या अशा लोकांकडून मिळवतात. अनेक राजकीय नेते निवडणुकांच्या वेळी अशा नगांची मदत मिळवतात. अशा वेळी मात्र त्या राजकीय नेत्यांना गुंडांची परतफेड कधीतरी आयुष्यात करावी लागते, हे लक्षात घ्या. आणि इथे सर्व काही मॅनेज होत असतं हो. अनेक निकाल होत्याचे नव्हते लागतात. अलीकडे तर निवडणूक हरणारा नेता, निवडणुकीत पराभव पत्करणारा नेता दोन दोन लाख मतांनी निवडून येतो. इथे काहीही होऊ शकतं मित्र हो. आफत आणि संकट फक्त ओढवतं ते गरिबांवर आणि आपल्यासारख्या सामान्य नागरिकांवर. मित्र हो, एकदा आयुष्यात पैसा आला की भले भले कंटक, गुंड, डॉन, अधिकारी, नेते क्षणात मुजरा करतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, आनंद बिलकुल व्यक्त करू नका की वाल्मिक कारागृहात आहे वगैरे, छान झालं, असंच हवं होतं त्याला, काही नाही. आणि याही पलीकडे जो संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला सुरू आहे, लक्षपूर्वक आहे का, त्यात अद्याप खुनाच्या संबंधात वाल्मिककराड अजूनपर्यंत अडकला नाही. सध्या खंडणीच्या प्रकरणात तो आहे आणि तो देखील अर्धवट आरोपी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक गोष्ट संशयास्पद आहे आणि शेवटपर्यंत ही गोष्ट संशयास्पदच राहणार आणि असं वाटणं अतिशयोक्ती नसेल मित्र हो, हे लक्षात घ्या. कारण निलंबित पोलिसांचा सहभाग सहभाग अद्याप झाला नाही या प्रकरणात. विष्णू चाटेचा त्याने फेकलेला फोन तुम्हाला आठवत असेल, अद्याप पोलिसांना प्राप्त झाला नाही किंवा करवून घेतला नाही. धनंजय मुंडेंना सह आरोपी आजपर्यंत केलं नाही आणि बघा, निलंबित पोलिसांना अद्याप सह आरोपी देखील केलं नाही. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे फरार आरोपी कृष्णाआंधळे अद्याप पोलिसांकडे प्रकट झाला नाही आणि त्याला पकडलं देखील नाही. खटला सुरू आहे, सुरू राहील. पुढील तारीख सात मे ही आहे, लक्षपूर्वक ऐका. सुनावणी होणार. तोपर्यंत KarunaMunde आणि sureshdhas यांचे स्टेटमेंट वारंवार सोशल मीडियावर बघत चला, ऐकत चला, पाहत चला. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपैया. असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती मित्र हो, आपल्या रिनेश रंजन चॅनलला सपोर्ट करा. हे तुमच्या हक्काचं चॅनल आहे. नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्राईब करून चालणार नाही तर ऑल वरती क्लिक करून तुम्ही नोटिफिकेशन्स दररोज मिळवा. तुम्हाला या अपडेटबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा मित्र हो, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ महाराष्ट्रभर शेअर करा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.